पुरस्कार खूप मिळाले, मिळत आहेत, पण आजचा जो काय हा पुरस्कार होता हा सुरुवातीपासूनच एवढा विलक्षण होता की मी त्याचं वर्णनच करू शकत नाही. असं काय लोक आहात तुम्ही, काय लोक आहात तुम्ही, मला काय कळतच नाही. एवढ्या पावसात तुम्ही लोक बाहेर उभे सगळे, एक वेगळी स्पेशल गाडी त्याच्यातून आम्ही येतो, असं मला असं नाही हो कधी नाही मला मिळालं पाहिजे. हे पहिल्यांदाच मी बघतोय आणि असा सत्कार मी पहिल्यांदाच बघितला. म्हणजे माझ्या येण्यापासून, आल्यानंतर बऱ्याच जणांनी दिलेत, पण येण्यापासून जी सुरुवात झाली ही खरोखर लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि माझ्या आयुष्यभरही लक्षात राहील. त्यामुळे ऐरोली हा भाग माझ्या कायम लक्षात राहील. आज शिंदे साहेबांच्या हस्ते मला म्हणजे सत्कार करणार आहेत माझा. विलक्षण कलाप्रेमी माणूस, म्हणजे कलाकारांचे काही प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याला पहिल्यांदा पुढे हजर असतात. त्यांनी आतापर्यंत बरेच प्रश्न सोडवलेले आहेत आणि यापुढेही ते सोडवत राहतील अशी एकंदर त्यांच्या कृतीवरून मला वाटतं. आपण त्याबद्दल समाधान मानलं पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याबद्दल आपल्याला फार मोठं मानलं पाहिजे की यांच्यासारखा एक कलाप्रेमी माणूस, कलाकारावर प्रेम असलेला माणूस आपल्याला उपमुख्यमंत्री म्हणून लाभला आहे. मी त्यांच्याकडून घेतलेला हा दुसरा मोठा पुरस्कार आहे. पहिला महाराष्ट्र भूषण सुद्धा त्यांनी दिला होता आणि त्याच्यानंतर मोठा आता हा माझा जो पुरस्कार आहे त्यात आता मला त्यांनी जो माझा सत्कार करतात हा क्षण, हे दोन्ही क्षण मी फार विलक्षण मानतो. आता मला असं म्हणायचं की आता तुम्ही जो प्रोग्राम सादर केलात, ही पोरं कुठून एनर्जी आणतात एवढी अजून मला कळलेलं नाही. फार छान डान्स करतात ती लोक पोरं. म्हणजे एक मी बघितलं की एक बीट सोडला नाही या लोक.
अहो, वाईट काय नाही बोलत आहे मी, वाईट नाही. तो उगाच घाबरलाय, तसं काय नाही. ते आमच्या आमच्यात चालतं ना, मी असं बिघडत बोलणार नाही. पण हा माणूस आहे ना, हा नुसता बसले असं तर नुसता नाही बसत कधी. हा ऑब्झर्व करतो काय काय आहे ते, कोण काय करतोय, कोण कसा बोलतोय, कसं करतोय, हे त्याची ही कृती सतत चाललेली असते. फार फार कमी लोकांमध्ये सापडतं अशा प्रकारची की शोधत बसणं. कारण काय असतं, जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या प्रकृती आहेत. हो, तुम्ही एक करता त्यातली गोष्ट दुसरा करेल असं नाही, किंवा तुम्ही हे असं करता तो तसं वेगळ्या रीतीने करतोय, तो तिसरा येतो तो पण काहीतरी वेगळ्या रीतीने करतो. हे शोधून काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. ऑब्झर्वेशन ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे कलाक्षेत्रामध्ये. शिकण्यापेक्षा ऑब्झर्वेशनमधून शिकणं येतं, शिकायला पाहिजे. शिकण्यामधून ऑब्झर्वेशन नाही होणार. शिकणं तुम्हाला ऑब्झर्वेशनच नसेल तर तुम्ही शिकणार काय, असं होतं आहे. मी असा दामले साहेबांना कित्येक वेळ, कित्येक तास असे माझ्यासमोर बसलेले मी बघितलेले आहेत. ते काय बघत होते मला माहीत नाही, अजूनही बघतात ते. आणि मी लांबून दिसलो की बस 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 एवढंच म्हणतात. नाही, पण एक सगळ्यात उत्कृष्ट कलाकार आहे तो. माझं एवढंच म्हणणं आहे की जे लोक आता कलाक्षेत्रात आहे किंवा कामं करतायत त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे मिळवणं. त्याला फार कष्ट करावे लागतात, त्याला फार तुमचं कायम त्याच्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असायला पाहिजे, त्याच्या तरच या गोष्टी होऊ शकतात. नशिबाने माझ्या झाल्या आणि नशिबाने मी गेल्या ते तुम्हाला आवडल्या, त्याबद्दल मी तुम्हा सर्व लोकांचे पहिल्यांदा आभार मानतो की असा महाराष्ट्रातला सुजाण प्रेक्षक मला लाभला. सगळीकडेच मिळतो असं नाही आहे, आपल्याकडे आहे तो. आपल्याकडचा ऑडियन्स जो आहे तो फार हुशार ऑडियन्स आहे. त्याला म्हणजे बारीक सारीक गोष्टीसुद्धा त्याला कळतात, काय चांगलं आणि काय वाईट हे सुद्धा कळतं. चांगलं जर त्याला सापडलं तर तुम्हाला तो निश्चित डोक्यावर घेतो, नाही आवडलं तर तुम्हाला कधी काढून टाकेल काय समजणार पण नाही. हे गुण आहेत त्यातले, गुण म्हणेन. कारण काय आहे की एक गोष्ट जर माणूस करत असेल तो कसा करतोय याला प्रोत्साहन देणं हे त्यांचं काम ते अगदी चोखपणे करतात, ज्याची गरज असते माणसाला. माझ्या नशिबाने असं मला वाटतं हे दोन्ही म्हणजे सगळेच हे पुरस्कार बघितल्यावर की मी किती मोठा भाग्यवान माणूस आहे.
की माझा जन्म महाराष्ट्रात झाला.
अच्युत पालव हे आपल्या नव्या मुंबईचेच आहेत आणि त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. आणि अशोक सराफ साहेब हे नाटककार, त्याच्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नवी मुंबई शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी, कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया. आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि तर आयुक्त व्यासपीठावर होतेच, तर आयुक्त साहेबांचे साहेब बोललेत आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत साहेब एकदा सांगितल्यानंतर, मनावर घेतल्यानंतर होतील. आणि मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्णपणे पूर्ण होऊन जाईल. माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. तर रॉयल एंट्री म्हणजे आपण कुठली काही मेहरबानी नाही करत. खरं बोललं तर त्यांना इकडे बोलवत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होतं. आणि त्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने टच कारने त्यांना आम्ही त्यांचा, अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने न भूतो न भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही, स्वप्नात पण ते आठवण करतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं आणि त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केलेला आहे.
Thank you.